साम्राज्य सामान्यांचा सा, असामान्य सोलापूर जिल्ह्याच्या मुद्रांक कार्यालयात प्रभारी अधिकारी हजर राहत नसल्यानं वरिष्ठ क्लार्कच मुद्रांक जिल्हाधिकारी बनल्याचं सोलापूर मुद्रांक जिल्हाधिकारी गोविंद निवृत्त या कार्यालयाचा पदभार एप्रिल पासून पुणे मुद्रांक अधिकारी जी खोबणे यांच्याकडे दिल्याचं सांगण्यात येत आहे पदभार दिल्यापासून खोंबळे कार्यालयामुळे कधीच हजर राहिलेले नाहीयेत कार्यालयावर फक्त त्यांच्या नावाचा फलक कागदाने चिटकवण्यात आल्याचं दिसून येतं त्यामुळे मुद्रांक शुल्क संबंधी तक्रारी असलेली अनेक कामं खोळंबलेली आहेत एकीकडे मुद्रांक जिल्हाधिकारी नसल्यामुळे ही अवस्था दुसरीकडे उत्तर रजिस्टर ऑफिस वरिष्ठ क्लार्क कुमार कन्ना हे मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाचा दिवशी कार्यालयात हजर राहतात त्यांच्या अनुपस्थितीच्या कालावधीत कारभार पाहण्यासाठी उत्तर रजिस्टर कार्यालयातील लिपिक कुमार कन्ना यांना कुणी अधिकार दिलाय उक आता इथल्या खुद्द कर्मचाऱ्यांना प्रश्न पडलाय जमिनी संबंधी खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सतरा रजिस्टर कार्यालय आहेत सध्या अक्कलकोट उत्तर मधील तीन कार्यालय बार्शी पंढरपूर मंगळवेढा अकलूट सांगोला करमाळा येथे सब रजिस्ट्रार यांची नियुक्ती आहे परंतु वैराग माळशिरे सनगर माढा दक्षिण सोलापूर येथे सब रजिस्टरांची नियुक्ती झालेली नाहीये त्यामुळे या कार्यालयातला कारभार कोणता क्लार्कला पाहायचा आहे याचा अधिकार वापरत धक्कादायक समोर आली आहे त्यामुळे सोलापूरचे मुद्रांक जिल्हाधिकारी प्रश्न सर्वसामान्यांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे महसुलाचा कारभार होता त्यामुळे त्यांना महसूलच्या जा कारभाराची जाणीव होती मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांचं पद रिक्त झालेलं असतानाही यांचे या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालंय याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे मोठ्या प्रमाणात महसूल मिळवून देणाऱ्या या कार्यालयात सावळा गोंधळ समोर असल्याची चर्चा ये या ठिकाणी सुरू झाली अनेक प्रतापही समोर आले कार्यालयीन कर्मचाऱ्यांमध्येही असंतोष वाढलाय याचा वेळीच बंदोबस्त करावा अन्यथा कामकाज ठप्प करण्यात येईल असा इशारा देण्यात येतोय दे